आपल्या मातीचे भूषण Ambajogai Darshan न्यूज चॅनलचा 25वा वर्धापन दिन 15 व 16 ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेली आहे. कुणबी मराठा विकास संघाचे अध्यक्ष, मराठवाडा नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष माननीय भास्करभाऊ भिसे यांना खास निमंत्रण देण्यात आलेले आहे. पाहूया Ambajogai Darshan त्यांच्या नजरेतून.
आज प्रथम Ambajogai Darshanना मी शुभेच्छा देतो. 25 वर्ष पूर्ण करून हे Ambajogai Darshan हे वर्धापन दिन साजरा करत आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून सुरुवात करून आज हे वटवृक्ष खूप मोठ्या प्रमाणात Ambajogai Darshanच्या माध्यमातून पसरलेलं आहे. आम्ही पत्रकारितेपासून सतीश मोरे यांच्या जवळून पाहतो, त्यांचं कार्य पाहतो. पत्रकारितेच्या माध्यमातून असो, सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून असो व विविध स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी त्यांना सहकार्य करत आलेलो आहोत. आज खरंच आम्हाला आनंद होत आहे की त्यांच्या ह्या रोपट्या लावल्यापासून हे वटवृक्ष होत असताना आज त्यांचा 25वा वर्धापन दिन होत आहे. त्याच्यासाठी भजन स्पर्धा, नृत्य स्पर्धा ह्या ते आयोजित करत आहेत. त्यांना ह्या वर्धापन दिनानिमित्त कुणबी मराठा विकास संघ व मराठवाडा नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून भरभरून शुभेच्छा देतो.